नमस्कार. आज आपण रसायनशास्त्रातल्या एका अशा घटकाबद्दल बोलणार आहोत ज्याचं स्वरूप दुधारी तलवारीसारखं आहे. हो, आपण बोलतोय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्जबद्दल. हे रेणू जेवढे आपल्यासाठी उपयुक्त आहेत तेवढेच धोकादायकही ठरू शकतात. चला तर मग या रेणूंच्या जगात जरा आत डोकावून पाहूया. आता विचार करा, कीटकनाशके, आपल्या घरातले रेफ्रिजरंट्स आणि स्वयंपाकघरातले नॉन स्टिक पॅन या सगळ्यांमध्ये कॉमन काय असेल? उत्तर आहे एक खास प्रकारचं रासायनिक संयोग आणि तेच आहेत हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज. आज आपण याच संयुगांमागचं रहस्य उलगडणार आहोत.
या सगळ्या संयुगांच्या वागण्याचं, त्यांच्या गुणधर्मांचं मूळ एका खास बंधामध्ये दडलेलं आहे. तो बंध आहे कार्बन आणि हॅलोजन अणूंमधला. खरं तर ह्याच एका कनेक्शनमुळे त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व ठरतं.
ठीक आहे, तर मग हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह नक्की आहे तरी काय? एकदम सोपं आहे. कल्पना करा एका हायड्रोकार्बनची, म्हणजे कार्बन आणि हायड्रोजनची एक साखळी. आता त्यातल्या एखाद्या हायड्रोजनला काढून टाका आणि त्याच्या जागी फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन किंवा आयोडीन म्हणजे कुठलाही एक हॅलोजन आणून बसवा. बस, जे नवीन संयुग तयार झालं त्यालाच आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्ह म्हणतो.
आता या कार्बन आणि हॅलोजनमधल्या बंधाबद्दल बोलूया. हॅलोजन हा स्वभावाने थोडा इलेक्ट्रॉन लोभी असतो. रसायनशास्त्राच्या भाषेत याला इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणतात. तो काय करतो? बंधातले इलेक्ट्रॉन स्वतःकडे ओढून घेतो. त्यामुळे बिचारा कार्बनवर थोडासा धनप्रभार येतो आणि हाच धनप्रभार त्या कार्बनला रासायनिक अभिक्रियांसाठी एक हॉटस्पॉट बनवतो.
इकडे बघा, हा आलेख खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतोय. जसा हॅलोजनचा आकार वाढतो, म्हणजे फ्लोरीनकडून आयोडीनकडे, तसा कार्बनसोबतचा त्याचा बंध कमकुवत होत जातो. याचा अर्थ काय? तर कार्बन आयोडीन बंध सगळ्यात सहज तुटतो आणि म्हणूनच आयोडीन असलेले रेणू सगळ्यात जास्त क्रियाशील असतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सगळे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज काही सारखे नसतात. त्यांच्या रचनेनुसार त्यांचं वागणं बदलतं. चला, त्यांच्या या रासायनिक कुटुंब वृक्षावर एक नजर टाकूया आणि त्यांचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते समजून घेऊया. यांचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिले आहेत Alkyl halides, ज्यात हॅलोजन कार्बनच्या सरळ साखळीला जोडलेला असतो. हे खूप क्रियाशील असतात. दुसरे आहेत Aryl halides, ज्यात हॅलोजन थेट बेन्झीनसारख्या रिंगला जोडलेला असतो आणि ते खूप स्थिर असतात. आजच्या चर्चेचे आपले मुख्य हिरो आहेत Alkyl halides.
आता या Alkyl हॅलाइड्समध्ये सुद्धा तीन स्तर आहेत: प्राथमिक, दुय्यम आणि तृतीय. हे वर्गीकरण खूप महत्वाचं आहे बरं का, कारण यावरूनच ठरतं की तो रेणू नेमकी कोणती अभिक्रिया करणार आहे, सबस्टिट्यूशन की एलिमिनेशन. त्यामुळे हे नीट समजून घेऊया.
जेव्हा एखादा हॅलोअल्केन अभिक्रियेत भाग घेतो, तेव्हा त्याच्यासमोर दोन मुख्य रस्ते असतात. एक सबस्टिट्यूशन म्हणजे अदलाबदल आणि दुसरा एलिमिनेशन म्हणजे काही अणूंना काढून टाकणं. हा एक प्रकारचा रासायनिक संघर्षच असतो की नक्की कोणत्या रस्त्याने जायचं. हे अगदी सोपं आहे. सबस्टिट्यूशन म्हणजे काय, तर एका गटाला काढून त्याच्या जागी दुसरा नवीन गट आणणं. जसं क्रिकेटमध्ये सबस्टिट्यूट खेळाडू येतो ना, अगदी तसंच. आणि एलिमिनेशन म्हणजे रेणूमधून काही अणू काढून टाकून एक नवीन रचना म्हणजे दुहेरी बंध तयार करणे. आता आपण सबस्टिट्यूशनच्या दोन मुख्य प्रकारांवर लक्ष केंद्रित करूया, SN1 आणि SN2. हे एकाच ध्येयापर्यंत पोहोचण्याचे दोन पूर्णपणे वेगळे मार्ग आहेत. दोघांच्याही रणनीती वेगवेगळ्या आहेत. चला तर मग पाहूया. आता ही तुलना खूपच इंटरेस्टिंग आहे. SN2 म्हणजे काय? तर एक एकत्र हल्ला, सगळं काही एका झटक्यात. या उलट SN1 म्हणजे संयमी वाटचाल, म्हणजे आरामात दोन टप्प्यांत होणारं काम. आता बघा, SN2ला गर्दी अजिबात आवडत नाही, म्हणून तो प्राथमिक हॅलाइड्सना निवडतो. पण SN1ला तृतीय हॅलाइड्स आवडतात. असं का? कारण तृतीय हॅलाइड्स एक खूप स्थिर कार्बोकेटायन तयार करतात, जो SN2च्या प्रक्रियेचा आत्मा आहे. आणि सगळ्यात मोठा फरक, SN2मध्ये रेणूची रचना एखाद्या वाऱ्यावर उलटणाऱ्या छत्रीसारखी पूर्ण उलटी होते. यालाच इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन म्हणतात. तर SN1मध्ये काय होतं? आपल्याला दोन्ही प्रकारच्या रचनांचं एक मिश्रण मिळतं, ज्याला रेसेमिक मिश्रण म्हणतात. म्हणजे सगळा गोंधळ.
SN2 अभिक्रियेची कल्पना एका अचानक केलेल्या हल्ल्यासारखी आहे. येणारा नवीन गट, ज्याला न्यूक्लिओफाईल म्हणतात, तो मागच्या दाराने कार्बनवर हल्ला करतो आणि त्याच क्षणी समोरच्या दाराने हॅलोजन बाहेर पडतो. सगळं एकाच वेळी, एका झटक्यात घडतं. एकदम सुनियोजित हल्ला.
याउलट SN1 प्रक्रिया एकदम संयमी आहे. पहिल्यांदा हॅलोजन स्वतःच निघून जातो आणि एक धनप्रभारित कार्बन तयार होतो, ज्याला कार्बोकेटायन म्हणतात. हा एक अस्थिर पण खूप महत्वाचा मध्यस्थ आहे. मग दुसऱ्या टप्प्यात न्यूक्लिओफाईल शांतपणे येऊन या सपाट कार्बोकेटायनवर कोणत्याही बाजूने हल्ला करू शकतो, वरून किंवा खालून.
मग सबस्टिट्यूशन आणि एलिमिनेशन यांच्यात कोण जिंकेल हे कसं ठरवायचं? तर एक सोपा नियम आहे. उष्णता वाढवली की एलिमिनेशनला पसंती मिळते. असं का? कारण जास्त उष्णता रेणूंमधील अणू काढून टाकून एक नवीन बंध तयार करण्यासाठी लागणारी अतिरिक्त ऊर्जा पुरवते. So heat favours elimination.
चला, आता आपण या सूक्ष्म रासायनिक अभिक्रियांपासून या रेणूंच्या वास्तविक जगातील मोठ्या परिणामांकडे वळूया, कारण त्यांचा प्रभाव फक्त प्रयोगशाळेपुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या पर्यावरणावर आणि आपल्या आरोग्यावरही खोलवर परिणाम करतो.
हे वाक्य खूप काही सांगून जातं. क्लोरोफ्लोरोकार्बन्स म्हणजे CFCs त्यांच्या स्थिरतेमुळे रेफ्रिजरेटर आणि एसीमध्ये वापरण्यासाठी एकदम परफेक्ट होते. पण हीच स्थिरता वातावरणात गेल्यावर त्यांच्यासाठी एक शाप ठरली, कारण तिथे ते सहजासहजी नष्टच होत नाहीत. ही एका विनाशचक्राची कहाणी आहे. जेव्हा CFC वातावरणाच्या वरच्या थरात पोहोचतो, तेव्हा सूर्यप्रकाशातील UV किरणांमुळे त्यातील क्लोरीनचा अणू तुटून वेगळा होतो. हा एकटा सुटा पडलेला क्लोरीन अणू मग ओझोनच्या हजारो रेणूंना नष्ट करतो. तो एका साखळी अभिक्रियेत अडकतो आणि पुन्हा पुन्हा ओझोनचा नाश करत राहतो. विचार करा, एकच अणू पण हजारो वेळा विध्वंस करतो. आणि धोका फक्त CFCsचा नाही. DDT सारखी कीटकनाशके आणि PCBs सारखी औद्योगिक रसायने पर्यावरणात वर्षानुवर्षे टिकून राहतात. ती पाण्यात विरघळत नाहीत, पण प्राण्यांच्या चरबीत जमा होतात. याला बायो ॲक्युम्युलेशन म्हणतात. आणि जेव्हा लहान जीव मोठ्या जीवांकडून खाल्ले जातात, तेव्हा हे विष अन्न साखळीत वर चढत जातं आणि त्याची तीव्रता वाढत जाते, ज्याला बायोमॅग्निफिकेशन म्हणतात. याचा थेट परिणाम अन्न साखळीत सर्वात वर असलेल्या प्राण्यांवर आणि अर्थातच मानवावर होतो. तर मग या सगळ्या चर्चेनंतर प्रश्न उरतो की हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज हे आपल्यासाठी उपयुक्त साधन आहेत की एक विषारी वारसा? खरं तर या प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं नाही. विज्ञानाची प्रगती आणि पर्यावरणाची सुरक्षितता यांच्यात योग्य संतुलन साधणं हेच आपल्यापुढचं सर्वात मोठं आव्हान आहे. यावर नक्की विचार करायला हवा.